आज मी निघाले माहेरी धुळ्याला. गाडी आली आहे, सगळेजण बसत आहेत. सो मी, आई बाबा आणि अ, मुलं चाललो आहे. श्रीधर नंतर येणार आहे. माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, सो ते तेव्हा येतील. बट येस, आता आम्ही सध्या चाललो आहे. सगळं बॅगा वगैरे ठेवतोय आणि निघूच पंधरा मिनिटात.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आज मी निघाले माहेरी. सो येस, आता झाले पंधरा दिवस आम्हाला अमेरिकेत येऊन, ऑलमोस्ट पंधरा दिवस झालेत आणि मी सासरी होते, आता माहेरीच निघाले श्रीधर आलाय सोडायला. सध्या पुण्यातच आहोत आणि आज धुळ्याचा प्रवास आहे. जवळपास सात साडेसात तासांचा प्रवास आहे. आता वाजले सकाळचे सात आणि आम्ही निघतोय घरी. स्वामी समर्थ महाराज की जय. आम्ही आत्ता इथे एका ठिकाणी थांबलोय नाश्त्याकरता. आकाश व्हेज रेस्टॉरंट आहे, प्युअर व्हेज. आणि इकडे <laughs> स्लाइड बघून अरिनला खेळायला जायचंय. चल आपण आज जाऊ अरिन, चल. हो, इकडून जायचं, इथून इथून जाऊ. चल चल चल. अरिन काय आहे? इकडे स्लाईड दिसताच अरिन पळत पळत आलाय. सो आता याला आम्ही थोडंसं खेळवतो, म्हणजे हा दमून मग नंतर गाडीत झोपेल आणि मग आम्ही ब्रेकफास्ट करतो. आई अरिनला इतकी मस्त सांभाळते आणि तो पण आईकडे फुल मज्जा करतोय आणि त्याच्यामुळे मला थोडंसं रिलॅक्स वाटतंय आणि मग मला माझा टाईमसुद्धा इथे एन्जॉय करता येतोय. आम्ही आता इथे ब्रेकफास्टला थांबलोय. पप्पा पण ब्लॉगिंग करायला लागले. इथे नाश्ता येईपर्यंत आम्ही रेस्टॉरंटच्या बाहेरच जे दुकान आहे तिथे शॉपिंग करतोय. इतके मस्त मस्त आहे. ही खाट मला खूप आवडली आहे. मी आणि आई आम्ही दोन्हीही घेतोय यार.
एवढाच आहे हा पोळीचा.
<laughs> इथे आलाय आपला डोसा. हे आमची खरेदी, शॉपिंग कर, जेवण करता करता खरेदी पण करून टाकली. आई बाबा अनुराग सोबत मस्त एन्जॉय करताय. <laughs> आता आपण ऑलमोस्ट धुळ्याला पोचलो आहे. इथून फक्त अर्ध्या तासांवर आहे घर. सो त्यापूर्वी आपण इथे जेवण करू. सायकार फॅमिली ढाबा म्हणून इथे आहे एक ढाबा, जिथे खूप छान जेवण मिळतं आणि आम्हाला सगळ्यांना तिथे खूप आवडतं. स्पेशली इथले मांडे, जे इथे खापरावरची पुरणपोळी करतात, ती खूप छान लागते. तुम्ही जर कधी इथे येणार असाल तर हे नक्की ट्राय करा. त्या व्यतिरिक्त इथे खानदेश स्पेशल काही आयटम्स आपल्याला रेडीमेड मिळतात, जसं की बिबड्या, नागलीचे पापड, गव्हाचे वडे. हे सुद्धा तुम्ही इथे येणार असाल तर नक्की विकत घ्या. सगळं रेडीमेड आपल्याला मिळतं आणि खूप चविष्ट असतं.
येस, तुझा फोटो काढू?
या जागेत हे सगळे वैशिष्ट्य आहेत. आणि इकडे अजून एक शिवमंदिर आहे, जे आपल्याला आता इथे दिसतंय, ते नवीन इथे तयार होणार आहे. खूप छान परिसर आहे हा.
आता आम्ही धुळ्यापासून फक्त पस्तीस किलोमीटरवर आहोत आणि मस्तपैकी आमरस आणि पुरणपोळीची थाळी ऑर्डर केली आहे बाबांनी. सो आता आपण जेवण करू. अरिन पण जरा खेळतोय, त्याला मोकळं छान वाटतंय. पण आम्ही खूप लवकर आलो, रस्ता खूप छान झालाय आता धुळे ते पुणे आणि त्याच्यामुळे मग पटापट आलो. मज्जा आली, प्रवासाचा अजिबात शीण जाणवला नाही आणि लकीली अरिनने पण काही त्रास दिला नाहीये.
ही आपली पुरणपोळीची थाळी, मांडे, हे आहे- हे मांडे आहेत, खापरावरच्या पुरणपोळ्या, आमरस, भजी, पापड, कुरडाई, आमटी. आ हा हा, अरे एक्सायटेड आहे ना?
बस खा.
<laughs> भजी, आधी भजी उचलली तू.
ठीक आहे, आणि ते भजी.
अरे तुला ती भजी हे घे. मस्त आमची खानदेशी कढी खिचडी आणि पुरणपोळीची थाळी, असा मस्त बेत आहे आमचा.
तुला कढी आहे बरं भरपूर.
आम्ही धुळ्यात एंट्री घेताच पाऊस सुरू झालाय आता. छान गार वाटतंय आता.
हा, पाय इकडे पाऊस नाही.
अरिन आजींजवळ बसलाय, तू आजींजवळ बसलाय.
हे आलं आपलं घर. हॅलो बाबा, वाव. आणि हे घर, हे आमचं कंपाऊंड, हे घर, हे माझं माहेर. हो चल अरे, हे आमचं देवघर. आई ग, अरे गुड जॉब. झालं, तू पण जय जय कर. आईने घरात इतके छान छान चेंजेस केले, सगळं नवीन केलंय. <laughs> मस्त.
आ, भारी लाईट्स.
हाय आई. खूप छान प्रवास झाला, मस्त प्रवास झाला. घरी आलोय. तुम्हाला एक महत्वाची गोष्ट दाखवते. सो येस, हे असं आहे माझं माहेर. आता आली आहे मी घरी, आता आराम करते, आईकडनं छान लाड करून घेते आणि तुम्हाला सुद्धा मी छान छान ब्लॉग्स दाखवतच राहणार आहे. सो स्टे ट्यून्ड आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.